ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमती.
विश्वकर्मा प्लायवूड व कस्तुरी परफ्यूमचे सर्वेसर्वा, धनसिद्धी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन व विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री प्रताप सुतार अध्यक्ष यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वकर्मा पांचाळ सुतार कारागीर व सर्व मित्र परिवार, विटा. विट्यात विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ, गुन्हा दाखल झाल्याने परिसरात खळबळ. वरिष्ठांनी दिले तपासाचे आदेश. विटा येथील मूळची रहिवासी असलेली विवाहित महिलेने आपल्या पतीविरुद्ध, सासू, नणंद व नणदेच्या मुलाविरुद्ध मिरज पोलीस स्टेशन येथे शारीरिक मानसिक छळ केल्याचा गुन्हा दाखल केला. सदर गुन्हा विटा पोलीस स्टेशन येथे वर्ग करण्यात आलेला आहे. हकीकत अशी की फिर्यादी महिला ही विटा येथील HP कॉलेजच्या पाठीमागे राहतात. त्यांचे पती, सासू यांच्यासह तिची नणंद व नणदेच्या मुलाने शारीरिक व मानसिक त्रास दिला. पतीने शिवीगाळ करणे, काठीने मारहाण करणे असे केले, असे या महिलेचे म्हणणे आहे. त्यानुसार विटा पोलिसांनी सदर गुन्ह्याचा सखोल तपास करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे विटा व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नाना पुन्हा पोहोचले जिल्हा पातळीवर. प्रियदर्शनी पतसंस्थेचे चेअरमन रवींद्र लक्ष्मण भिंगारदेवे नाना यांची सांगली जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या संचालकपदी नुकतीच बिनविरोध निवड झाली. अनेक घडामोडी घडत उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्याने नाना बिनविरोध झाले. या निवडणुकीमध्ये मागासवर्गीय गटातून अर्ज न भरता सर्वसाधारण गटातून उमेदवारी अर्ज भरून हे यश मिळवल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. यापूर्वीच्या सांगली जिल्हा मजूर फेडरेशनच्या निवडणुकीत नानांनी प्रतिस्पर्धेचा धक्कादायक पराभव केला होता.